लोणंदमधील वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी लोणंद नगरपंचायत, पोलीस स्टेशन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात येणार अतिक्रमण मोहीम. लोणंद शहरातील वाहतूक कोंडीने लोणंदकर हैराण झाले असून यावर नगरपंचायत व पोलीस स्टेशनने उपाययोजना करावी अशा आशयाच्या बातम्या अनेक वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या होत्या. या बातम्यांची दखल घेऊन लोणंद नगरपंचायत, लोणंद पोलीस स्टेशन व बांधकाम विभाग महावितरणच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक लोणंद नगरपंचायत सभागृहात पार पडली. यावेळी लवकरच रस्त्याच्या कडेचे अतिक्रमण हटवण्यात येणार असून वाहतूक कोंडीवर ठोस उपाययोजना करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी लोणंद नगरपंचायतीचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, नगराध्यक्षा मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी, डॉक्टर नितीन सावंत, पोलीस उपनिरीक्षक विशाल कदम, नगरसेवक भरत शेळके, शिवाजीराव शेळके पाटील, सचिन शेळके, भरत बोडरे, सागर शेळके, सागर गालिंदे, वैभव खरात, अजगर इनामदार, राहुल घाडगे, संदीप शेळके, ॲडव्होकेट गणेश शेळके, राजाभाऊ खरात, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता शिवाजी रेड्डी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पांडुरंग मसूद व खोकीधारक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोणंद शहरातील वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी प्रथम रस्त्याच्या कडेचे अतिक्रमण हटविणे गरजेचे असून यासाठी लोणंद पोलीस स्टेशन, सार्वजनिक बांधकाम विभाग या मोहिमेमध्ये सहभागी होणार असून या मोहिमेसाठी अतिक्रमणधारक व्यावसायिकांचे नवीन जागेत पुनर्वसन करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. तसेच रिंग रोड संदर्भात पाठपुरावा सुरू असून विद्युत पोल शिफ्टिंग, रस्त्याच्या मध्ये डिव्हायडर टाकून त्याचे सुशोभीकरण करणे याबाबत माहिती देण्यात आली. अतिक्रमणधारकांचे नुकसान होऊ नये म्हणून प्रथम सर्व अतिक्रमणधारकांना रितसर नोटिसा बजावण्यात येणार असून खोकीधारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढावे अशा सूचना देण्यात आल्या. फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात मोहीम राबविण्यात येणार असल्याची माहिती समजत आहे. यावेळी डॉक्टर नितीन सावंत, इम्रान बागवान, हर्षवर्धन शेळके पाटील, हनुमंतराव शेळके, बिपिन शहा यांनी याबाबत सूचना मांडल्या. सार्वजनिक बांधकाम विभागाचे पांडुरंग मसूद यांनी रस्त्याच्या रुंदीकरणासंदर्भात माहिती दिली. महावितरणचे उपकार्यकारी अभियंता शिवाजी रेड्डी यांनी महावितरणच्या रस्त्याच्या कडेचे पोल हटवून भूमिगत केबल टाकण्यासंदर्भात प्रस्ताव दिल्याची माहिती दिली. टपरीधारकावर अन्याय करू नका, प्रथम प्रशासनाने लाईटचे पोल काढून विद्युत तारा भूमिगत केल्यास रस्ता आपोआप मोठा होऊन वाहतूक कोंडी सुटू शकेल असा विश्वास डॉक्टर नितीन सावंत यांनी व्यक्त. अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये अडथळा आणणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात येणार असून सर्व मोहीम इन कॅमेरा करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक विशाल कदम यांनी दिली. अतिक्रमण मोहीम राबविताना प्रशासकीय अधिकारी व नगरसेवकांनी आपले फोन बंद ठेवून सर्वांना समान न्याय द्यावा, अशी सूचना हर्षवर्धन शेळके पाटील यांनी दिली. यावेळी बोलताना डॉक्टर नितीन सावंत म्हणाले की,
व्यक्त करतो की अतिशय गंभीर असा प्रश्न हा मागच्याच आठवड्यात एका कार्यक्रमामध्ये या विषयावरती बोलत असताना की याच्यावरती लक्ष नाही दिलं तर लोकांना रस्त्यावर उतरावं लागेल ही परिस्थिती निर्माण झाली आहे. तर त्यामुळे आपण हा या ठिकाणी सगळ्यांशी संवाद साधून याच्यावरती तोडगा काहीतरी काढला पाहिजे. फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे की याच्यापूर्वी सुद्धा अनेक वर्ष अशा बैठका झाल्या आणि त्या बैठकीतनं फार काही निष्पन्न झालं नाही. झालं असतं तर आज परत आपल्याला ही वेळ आली नसती. तर त्यामुळं कदाचित या गोष्टींचं काहीतरी कॉन्क्रीट सोल्युशन निघेल आत्ताचं पण आणि नंतरचंही. कारण आजच्या घडीला काय झालंय की बऱ्याच ठिकाणी कामं बाजूच्या हायवेची चालू असल्यामुळे सगळ्या ट्रॅफिकचा प्लस वाहतूक जी ऊसतोडची चालू आहे त्याच्यामुळे आता ताण आपल्या या रस्त्यांवरती जास्त आहे. पण जरी हा विषय बाजूला ठेवला तरी दरवेळेला ही समस्या वाढतच चाललेली आहे. आणि मागच्या आठवड्यात तर एस टी स्टँडच्या तिथं एका वयोवृद्धाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. शेवटी कसं आहे की ट्रॅफिकच्या घाई गडबडीतच अशा घटना घडत असतात आणि ह्या कुठंतरी थांबल्या पाहिजेत. तर त्याच्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा मला वाटतंय नगरपंचायतच्या पहिल्याच टर्मच्या वेळेला दहा वर्ष झाली असतील मला वाटतंय कदाचित त्या गोष्टीला की हा जो रोड आहे आपला पुलापासून ते गोटेमाळपर्यंत, तर त्याचा प्रस्ताव त्यावेळेला दिला गेला होता. आणि त्या प्रस्तावामध्ये हे अनेक वर्ष आपण ते रस्त्या पालखी आली की रस्त्याचं रुंदीकरण ते सगळ्या टपऱ्या हटवतो आणि ज्यांचं हातावरती पोट आहे आणि जे कुठं प्रतिकार करू शकत नाही त्याच्यावरती कुठंतरी या प्रशासनाकडून किंवा सत्तेत आपण असतो अजून कोणी असेल त्यांच्याकडून त्या लोकांच्यावरती अन्याय होत असतो, त्यांना आपण दाबतो, बाजूला काढतो, पण जी आपली जबाबदारी आहे ती मात्र कधीच आजपर्यंत पार पाडलेली नाही. त्यावेळेला प्रस्ताव असा सन्माननीय मकरंद आबांनी त्यावेळेला दिला होता आणि त्या प्रस्तावामध्ये हे संपूर्ण जे हा रस्त्याचा पॅच आहे त्याचे जे लाईटचे पोल आहेत तर ते रस्त्यात असल्यामुळं तुम्ही अतिक्रमण काढलं की परत तिथंच टपऱ्या येतात, परत ते पार्किंग होतं आणि रस्ता ऍक्च्युली फार कमी वापरायला मिळतोय. तर कधीतरी तुम्ही पहिला त्या गोष्टीवरती हात घाला नाहीतर परतच्या वेळेला लोकांच्या एकाही टपरीला हात लावून मी देणार नाही, मी स्पष्ट सांगतोय या ठिकाणी. आणि सगळे लोणंदची लोक त्या ठिकाणी आम्ही बरोबर घेऊ, कारण जे शासनाकडून प्रशासनाकडून होणं गरजेचं आहे त्याच्यावरती उपाययोजना होत नाही. हा एवढा मोठा चार पदरी रस्ता होऊ शकतो. ह्या सगळ्या जे लाईटचे खांब आहेत ते खांब तुम्ही काढून टाका, ते अंडरग्राऊंड करा आणि पूर्णपणे एकाच वेळेला हा प्रस्ताव तुम्ही करून घेणं गरजेचं आहे. जर रस्ता मोठा झाला तर नक्कीच हे पन्नास टक्के का होईना ट्रॅफिकच्या या समस्येवरती आपल्याला तोडगा निघेल.
काढून घ्यायचं आहे. अतिक्रमण काढून घेतल्यानंतर जे काही आमच्याकडं त्याचं नोटिंग होईल सगळं, कोणा कोणाचे गाळा होता किंवा कोण रस्त्यावरती व्यवसाय करत होतं, तर त्याची लिस्ट आल्यानंतर आम्ही त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये पुढील प्लॅन करून त्यांचं योग्य रीतीने एस टी स्टँडच्या समोर आणि बाजारतळ ह्या दोन ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करूया. त्याच्यामध्ये कोणा कुठल्याही प्रकारचा दुजाभाव केला जाणार नाही, सगळ्यांना सेम आणि वागणूक मिळेल. त्याच्यामध्ये अतिक्रमण काढतानाही कोणालाही कोण कोणाचं आहे किंवा का कुठल्या ह्याचं आहे कुठल्याही प्रकारची हयगय केली जाणार नाही. जे काय आहे संयुक्तिक सर्वांसाठी सेम न्याय राहील, सर्वांसाठी सेम रूल राहील. याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी सहकार्य करायचं आहे. जे सहकार्य करतील त्यांच्या पद्धतीनं त्यांनी स्वतःचं नुकसान न होता ते अतिक्रमण काढून घेतील. कुणी सहकार्य नाही केलं तरी आम्ही आमच्या प्रशासनाच्या वतीने ते अतिक्रमण काढणारच आहोत. फक्त सगळ्यांच्या सहकार्याने ही मोहीम झाली तर त्याला व्यवस्थितरित्या चांगलं स्वरूप येईल.